सध्या काही दिवसांपासून बेमोसमी पावसाने सर्वत्र कहर केला असून सोमवार रोजी संध्याकाळी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पूर्व भागात झालेल्या बेमोसमी विजांसह झालेल्या चक्रीवादळी पावसामुळे मंदाण, असलोद, दुधखेडा, गोगापूर या गावांमध्ये जनजीवन पूर्णतः विस्कळीत होऊन मोठ्या प्रमाणात घरांसह झाडं व वीजपोल, तारांची पडझड झाल्याने मोठे नुकसान होऊन अनेकांचे संसार उघडे पडल्याने नागरिकांसह शेतकरी मोठ्या आसमानी संकटात सापडला आहे. सविस्तर असे वृत्त की मंदाणेसह परिसरातील पूर्व भागात दिनांक 26 रोजी संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास अचानक चक्रीवादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात सह मुसळधार पावसाने कहर केला. तब्बल 15 ते 20 मिनिटे चाललेल्या या पाऊस व तुफानी चक्रीवादळामुळे प्रचंड नुकसान झाले असता घरांची पडझड होऊन अनेकांचे संसार उघडी पडली तर झाडं, वीज पोल, तारं तुटल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. मंदाणेसह परिसरात आलेल्या या तुफान चक्रीवादळाचे उग्ररूप इतके भयानक होते की काही क्षणात अनेक संसार उद्ध्वस्त केले. या वादळामुळे पक्क्या, कच्च्या घरांची पत्रे सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंत गावाबाहेर उडून पडली. त्यामुळे पत्रे उडालेल्या घरांमध्ये अक्षरशः पाणीच पाणी होऊन त्यांचा संसार उघडा पडला आहे. तसेच काही घरांची भिंती कोसळून संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. तर गावात ग्रामपंचायत मार्फत ठिकठिकाणी गल्लीत सौर प्लेटा बसविण्यात आल्या होत्या. त्यामधून 24 प्लेट्स अक्षरशः सिमेंटच्या लोखंडी फाउंडेशनसह या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत फेकली गेली.
आम्ही पत्रकार आहेत.
यामुळे ग्रामपंचायतीचे 4 ते 5 लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
ते सर्व.
गावातील एका शेतकऱ्यांची बांधलेली गरोदर गायला उडून आलेला पत्रा लोखंड लागल्याने जबर जखमी होऊन मृत्यूशी झुंज देत आहे. या घटनेची माहिती महसूल विभागाला दिली असता त्यांनी तात्काळ पंचनामा करण्यास सुरुवात केली. यावेळी मंडळाधिकारी, तलाठी, सरपंच, ग्रामविकास अधिकारी व पोलीस पाटील घरोघरी जाऊन पंचनामा करीत आहेत. तसेच असलोद गावातील तीन घरांची पत्रे कोसळले, काहींचे पत्रे उडाले असून एका महिलेला जबर दुखापत झाली आहे. तर याच गावात झाडे व विद्युत पोल, तारा तुटल्याने मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. तर गोगापूर गावातही घरांचे पत्रे व शेतात बसविण्यात आलेल्या सौर प्लेटा इतरत्र दुसऱ्या शिवारात जाऊन फेकली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या चक्रीवादळात झालेल्या नुकसानीचे महसूल विभागाकडून युद्धपातळीवर पंचनामे व्हावेत व शासनाकडून संसार पुन्हा सुरू करता येईल एवढी तरी मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी व शेतकऱ्यांनी केली आहे. यावर मंदाणे सह परिसरात झालेल्या चक्रीवादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान पाहून योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे मागणी केली जाईल, अशी माहिती शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी दिली आहे.
गायला कुठं लागलेली?
गाय पुरं इथं पायाला, कमरेला.
मुक्का मार बसलेला आहे का?
नाही, कापलं गेलंय.
जखम झाली.
हे पत्र.
हा डायरेक्ट अंगावर आला ना.
मंदाणे
सौर ऊर्जेची प्लेट गाईवर पडला, गाय कापली गेली चक्रीवादळमुळे.
तर काय आता अवस्था काय आहे? गाय वाचेल का?
काही वाचणार.
नाही वाचणार.
काही नाही.
तरी कितीक गाय म्हणजे कितीक नुकसान झालं? गाय कितीला गेले, किमतीची होती?
ते आतापर्यंत 60,000 रुपये.
गायची किंमत जवळजवळ
60,000?
हं.
60,000 किमतीची.
गाभण होते.
गाभण होती का?
हं.
तर डॉक्टरांना वगैरे दाखवलं का?
दाखवलं होतं. आता नाही, काही वाचणार नाही.
वाचणार नाही? पंचनामा झाला?
नाही अजून.
करतायत. काय नाव आपलं?
भास्कर रामचंद्र निकुम, मंदाणे.
नाव योगेश युवराज पवार, राहणार मंदाना. खूप नुकसान झालं. गहू, बाजरी वगैरे, फ्रीज, घराचं सामान, भिंत, पत्रे वगैरे, बालबाल म्हणजे खूप खूप वाचलो आम्ही बालबाल.
तुमच्या गावा घरामध्ये काय झालेलं आहे?
भांडे, फ्रीज वगैरे, पाणी शिरलंय, धान्य खराब झालं, गहू वगैरे, बाजरी.
तुमची मागणी काय मग?
काय नाही, आम्हाला काय नुकसान भरपाई भेटायला पाहिजे काहीतरी सरकारकडून.
जीवितहानी झाली का काही?
नाही, जीवितहानी काही झाली नाही, पण बालबाल वाचलो बुवा आम्ही.
में हवा आई तो ये दीवाला गिर गया ऊपर से और पंखा, फ्रिज वगैरह सब में सब नुकसान हो गया और जेमतेम हम बचे.
जब दीवार गिरी तब आप अंदर थे क्या?
हाँ, सब हम अंदर.
हाँ, अंदर थे हम, उस टाइम में सब अंदर थे हम.
तो किसी को कुछ लगा क्या?
नहीं, थोड़ा घना लगा है हमको.
हाँ, तो किचन में भी दीवार गिर गई?
हाँ. हाँ, दीवार किचन में गिर जाले, आगे के रूम में भी गिर जाले, पंखा भी गिर जायला है, फ्रिज भी गिर जाले, फ्रिज के ऊपर भी गिर जाले दीवार.
क्या है आपकी मांग?
हमारी मांग है भाई, इसको सुधारना हमको, सरकार तरफ से हमको सुधारना होना सहायता.
पंचनामा हो गया क्या?
नहीं, पंचनामा बाकी है जो.
नाव काय तुमचं?
जिजाबाई उदिसीन.
काय बनत आज?
आता आहे ना, हाताने बांधण होती, हाताने बंद होईनी, हाताने होणी ना, ते अख्खाच पाडी टाक.
अख्खा इटाया?
हा, अख्खा येटाया भितडा पाया पाडे टाक.
भीतळा पडी. काय लागलं का?
हा, एक कंबर माईन लागी जायला.
लागेल?
हा, अर्धे दाबायला होतं.
घरात कोण कोण होतं?
मी जसं येत.
आणि बाकीचे?
बाकी बाहेर गाव जायला होता.
तुम्हाला लागलंय?
हा.
पंचनामा झाला का?
काय नाही बाई.
तुमची काय मागणी आहे? भरपाई मिळावी.
हा, आज म्हणजे आज रावाले जागा नाही दादा, कुठे राहतो आपण?
घरकुल होतं का?
हा, घरकुल होतं.
काय नाव आहे तुमचं?
मीराबाई.
काय होय ना?
वीट पडी गई डोकावर, आठे पायवर बी पाय सुजी गया साला ना, आठे खांदवर बी पडी गया इटा.
इटा पडी.